T.D.F.च्या वतीने जीवन गौरव पुरस्कार नाशिक जिल्हा TDFचे माजी जिल्हा अध्यक्ष तसेच NDST सोसायटीचे माजी चेअरमन श्री कचेश्वर बारसे, नांदगाव यांना पदवीधर आमदार श्री सत्यजित तांबे तसेच महाराष्ट्र TDFचे राज्य अध्यक्ष श्री नानासाहेब बोरस्ते तसेच राज्य TDFचे कार्यवाह श्री हिरालाल पगडाल, श्री शिवाजी निरगुडे, श्री संजय पवार, श्री मोहन चकोर, श्री भाऊसाहेब कचरे पाटील यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. त्याप्रसंगी नाशिक जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष श्री TM Dongre, TDFचे जिल्हा अध्यक्ष श्री रवींद्र मोरे, नाशिक जिल्हा TDFचे कार्यवाह श्री अरुण पवार, श्री बाळासाहेब ढोबळे, श्री किशोर जाधव, श्री छोटूदादा शिरसाट, श्री दत्तात्रय आदिक, श्री मनोज शिरसाट, NDST सोसीएचे उपाध्यक्ष श्री गंगाधर पवार, श्री TDFचे नांदगाव तालुका अध्यक्ष श्री RR Mawal, Shri Ramesh Ghodke, Nanasaheb Dhatrak, DP Thore sir, Ravindra Sonas, Sunil Kothawade, Rishi Domade, Atul Adha व इतर मान्यवर उपस्थित होते.